Katha book marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ऋषींनी गोहत्या केली का आणि त्यांच्यामुळे गोदावरी नदीचा उगम कसा झाला याची ही कथा आहे. कथा पौराणिक आहे. गौतम ऋषी वर आकाशाकडे नजर लावून बसले होते. आकाश आणि जमीन दोन्ही ठिकाणी दुष्काळ पडला होता. सगळीकडे जीवन पाण्यामुळे नष्ट होताना पाहून गौतम ऋषींनी वरुण देवाला आवाहन केलं आणि म्हणाले, भूलोकी भयंकर दुष्काळ पडला आहे. जलदेवता म्हणाली, माझा नाईलाज आहे. हे सगळं इंद्रामुळे झालं आहे. त्याने पाऊस रोखून धरला आहे, यात माझी काही चूक नाही. गौतम ऋषी म्हणाले, आकाश पाणी देत नसेल तर ते भूमीमधून मिळवता येणार नाही का? वरुणाने मान डोलावली आणि लवकरच गौतम ऋषींच्या ब्रह्मगिरी आश्रमाजवळ तळं निर्माण झालं. या तळ्यानं सगळ्यांची तहान भागवली. तिथल्या आजूबाजूच्या परिसरात लोकांनी वसाहत केली. गौतम आणि त्यांची पत्नी अहिल्या यांनी त्या लोकांची नीट व्यवस्था केली. या जलाशयामुळं असंख्य लोक एकत्र आली. अशी 24 वर्ष निघून गेली, पण दुष्काळाची परिस्थिती बदलण्याचं चिन्ह दिसत नव्हतं. तळ्याकाठी उभे राहून ऋषी म्हणाले, सारे इथे सुखासमाधानाने राहत आहेत आणि याचा मला खूप आनंद आहे. अहिल्या म्हणाली, ही जागा सोडून कोणीही जाऊ नये असं मला वाटतं. या सर्वांनी मिळून आपल्याबरोबर राहावं. अचानक निळ्या आकाशात काळ्या ढगांची गर्दी झाली. ढगांचा गडगडाट झाला, विजा चमकल्या आणि जोरदार पावसाच्या सरी आल्या. दुष्काळ संपला. अनेक लोकांना आश्रय दिल्यामुळे गौतम ऋषींचं कौतुक होत होतं, पण हे इंद्राला आवडलं नाही. ऋषींना खूप महत्त्व मिळत आहे, त्यांना महत्त्व मिळू नये म्हणून त्याने पर्जन्यधारा चालू केल्या. पाऊस पडल्यामुळे त्या तळ्याची गरज भासनाशी झाली. कुटुंब वसाहत सोडून जाऊ लागली. गौतम ऋषी आणि अहिल्या हताश होऊन पाहू लागले. त्यांना खूप वाईट वाटलं. एक एक करून जवळपास सगळेच गेले होते. ओसाड पडलेला आश्रम पाहून अहिल्या म्हणाली, तुम्ही त्यांना अडवलं का नाही? हा निसर्ग नियम आहे, येणारे जातातच, ते कायमच आपल्याबरोबर राहतील असं नाही. आपण असं समजलो ही आपली चूक झाली. बोटावर मोजण्या इतकीच माणसं समोर राहिली होती आणि त्यांनाही जायचं होतं. पण ऋषींना राग आला तर ते आपल्याला शाप देतील आणि सगळ्यांचा राग ते आपल्यावर काढतील, म्हणून त्यांचा पाय निघत नव्हता. त्यातील काही जणांनी ठरवलं. एक जण म्हणाला, मला एक मार्ग सुचला आहे आणि तो यशस्वी होईल असं मला वाटतं.
दुसऱ्या दिवशी एक दुबळी गाय आपल्या शेतामध्ये चरताना ऋषींनी पाहिलं. शेतामधील पिकांची नासधूस झालेली पाहून ऋषी चिडले. त्यांनी आरडाओरडा करून गायीला हुसकवण्याचा प्रयत्न केला. राहिलेले साधूही मदतीला आले. ऋषी म्हणाले, ती अशी जाणार नाही, ढकलून काढावं लागेल तिला. आणि गौतम ऋषींनी तिच्याजवळ जाऊन गवताच्या पात्याने ढोसलं आणि ती गाय खाली कोसळली. गौतमांना काही कळायच्या आतच साधूंनी गायीच्या भोवती गर्दी केली आणि गोंधळ चालू केला. गौतम ऋषींवर आरोप केला, तुम्ही गायीची हत्या केली आणि सर्व ब्राह्मण जातीला काळीमा फासला. तुम्ही असं कसं करू शकता? खूप सारे आरोप ऋषींवर लावले. गौतम त्या साधूंकडे बघतच राहिले. साधूंनी हा बनाव घडवून आणला हे माहीत नसल्यामुळे त्यांनी स्वतःची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. मी तिला स्पर्शही केला नाही. हे सगळं कसं झालं मला काहीच समजत नाही. ते आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करत होते. साधू मानायलाच तयार नव्हते. ते मान हलवून म्हणाले, हे घोर पाप आहे. स्वतःला आणि ब्राह्मण कुळाला कलंक आहात तुम्ही. गोहत्येमुळे ही जागा अपवित्र झाली. आम्ही इथे राहू शकत नाही. आम्ही इथून निघालो. गौतम ऋषींनी त्यांना प्रायश्चित्त विचारलं. शिवाची आराधना करा, साधूंनी सल्ला दिला. गौतम शिवलिंगापुढे तपश्चर्याला बसले. लवकरच विनाशक प्रकट झाले. महादेवा, नंदी तुमचं वाहन आहे. गोहत्या करणाऱ्याला क्षमा कराल का? महादेवांनी आपल्या मस्तकावरील एक केस उपटून गौतमांना दिला. हा तर ओला आहे, गौतम म्हणाले. हा केस गंगेच्या पाण्यात भिजलेला आहे. हा गायीच्या बाजूला ठेव, सारं ठीक होईल. तो केस गायीजवळ ठेवताच त्यामधून पाण्याचा झरा वाहू लागला. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे त्याचा खळगा तयार झाला. खळगा भरून पाणी बाहेर सांडलं. निष्प्राण गायीवर पाणी पडताच ती जिवंत झाली. गौतम ऋषींना खूप आनंद झाला. साधूंनी कसं फसवलं हे गाय त्यांना सांगत असताना जलप्रवाह वेगाने पुढे सरकत होता. जलप्रवाहातील पाणी ओंजळीत घेऊन गौतमांनी साधूंना शाप दिला. हे साधू चोर, लुटारू आणि दगाबाज म्हणून पुनर्जन्म घेतील आणि कलियुगाचा आरंभ त्यांच्यापासूनच होईल. उत्तरेकडे वाहणाऱ्या गंगेप्रमाणे नाही तर ही नदी दक्षिण दिशेला मार्गक्रमण करत होती. दक्षिण दिशेला जात होती म्हणून तिला गौतमी गंगा असं नाव मिळालं आणि हीच नदी पुढे गोदावरी म्हणून ओळखली जाऊ लागली. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.